हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात स्वयंपाकाची पूर्वतयारी. कोणकोणती पूर्वतयारी आपण करून ठेवली तर आपला आठवडा निवांत जाईल. सकाळच्या आपल्या गडबडीमध्ये टिफिनची वगैरे गडबड असते, ती गडबड तुम्हाला होणार नाही, धावपळ होणार नाही. त्यामुळे ही तयारी करून ठेवा. जर तुम्ही गृहिणी असाल किंवा मग तुम्ही ऑफिस वर्किंग वुमेन असाल तरीही तुम्ही ही तयारी करून ठेवली तुमची फजिती अजिबात होणार नाही. किंवा मग कधी आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर मग आपली धावपळ उडते, कारण की काम करणारे आपण एकटेच घरामध्ये असतो. तर तुम्ही जर ही तयारी करून ठेवली तर पाहुणे वगैरे आल्यावर सुद्धा तुमची धावपळ वगैरे होणार नाही. ही तयारी नक्कीच करून ठेवायचा तुम्ही. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मेकअपचे व्हिडिओज टाकत असते, डेली रुटीनचे व्हिडिओज टाकत असते, क्लिनिंगचे रुटीन, क्लिनिंग हॅक्स वगैरे बरेचसे मी असे व्हिडिओ शेअर करत असते. कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून देखील नक्की कळवा की व्हिडिओ माझे कसे असतात. चला, जास्त वेळ नाही घेत आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर माझ्या सगळ्यात अगोदरची तयारी म्हणजे नॉनव्हेजचा जो मसाला आपल्याला लागतो, फिशला असेल किंवा मग चिकन मटन वगैरे असेल तेव्हा आपल्याला मसाला लागतो, ते सगळ्या तयारी मी करून ठेवत असते. इथे बघा कांदे वगैरे मी कट करून घेते, कारण की नॉनव्हेज म्हटलं ना आपली खूप धावपळ असते, मसाला वाटा आहे ते करा, खूप गडबड होते आणि त्यामुळे अगोदरच मी असं वाटून ठेवते जेणेकरून माझी धावपळ गडबड वगैरे होत नाही. कधी पाहुणे जरी आले तर अगदी आपल्याला भाजी करायची असेल तर लवकरात लवकर होते मसाला तयार, कारण की मसाला तयार करायलाच खूप जास्त वेळ लागतो. पण रिकाम्या वेळात जर आपण हे काम केलं तर अगदी नंतरचा वेळ आपला धावपळ आपली होत नाही, वेळेत स्वयंपाक आपला होतो. तर पहा जे जे आपल्या नॉनव्हेजला लागतो मसाल्याला, खोबरं असेल, काजू असतील, धणे वगैरे असतील, ते सगळं मी अगदी व्यवस्थित भाजून घेते. कांदा भाजायला मी अगोदर तेल नाही टाकत, नंतर तेल टाकते, त्याच्याने लवकर कांदा भाजतो. अगदी इथे मी सगळं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर वाटून घेते. मसाला जेव्हा आपल्याला स्टोअर करून ठेवायचा असतो तेव्हा जास्त पाणी टाकून मसाला वाटू नका. शक्यतो जेवढं पाणी कमी तुम्हाला वापरता येईल तेवढं पाणी कमी वापरा. आणि मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी एक टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा, मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं, पॅनमध्ये तेल घ्यायचं, तेल छान गरम झालं की मसाला फ्राय करून घ्यायचा. त्यामध्ये तुमचं जे काही मसाला तुम्ही वापरत असाल, घरचा मसाला असेल, कांदा लसूण मसाला असेल, हळदी असेल, मिरची पावडर असेल, मटन मसाला असेल, तो सगळं याच्यामध्ये टाकून घ्या आणि फ्राय करून घ्या. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. सगळं पाणी वगैरे त्याचं आटू द्यायचं आहे. जेव्हा भाजी करायची असेल ना तेव्हा अगदी तुम्ही अर्ध्या तासा अगोदर डबा बाहेर काढून ठेवा आणि लगेच भाजी करायला घ्या. म्हणजे आपली इथे भरपूर तयारी, भरपूर काम आपलं हे वाचतं पुढच्या दिवसांचं आपल्या. अगदी पाहुणे जरी आले तर अगदी वेळेत आपला स्वयंपाक होतो. तर ही तयारी नक्की करून ठेवत जा. तुम्ही जे मसाला असा फ्राय करून ठेवला ना, तुम्हाला 10-15 दिवससुद्धा हा मसाला टिकतो. त्यामुळे तुम्ही असा फ्राय करून ठेवत जा, लवकर तो खराब होत नाही. दुसरी तयारी म्हणजे आपलं शेंगदाणे भाजून वगैरे ठेवत असते. बघा कधी कधी आपल्याला पोह्याला शेंगदाणे लागतात, अजून मेथीची भाजी असेल किंवा शेंगदाण्याचं कूट आपण बऱ्याचशा भाज्यामध्ये टाकतो, तर त्यासाठी मी शेंगदाणे वगैरे भाजून घेत असते. आणि अजून एक टिप मी तुमच्यासोबत इथे शेअर करते.
फ्लॅटमध्ये आम्ही राहतो, त्यामुळे पाखडण्याचा हा विषय इथेच नाही आहे. बघा सगळीकडे घाण होते, सगळे आपल्या घरात घाण होते. त्यामुळे असा झारा घ्यायचा आणि त्याने आपले शेंगदाण्याचे जे साल असतील ना तर तुम्ही त्याने हे करू शकता. सगळे साल जे आहे ना शेंगदाण्याचे साल अगदी व्यवस्थित निघतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तर बघा म्हणजे आपलं घरही खराब होत नाही आणि हवेने ते कुठे उडतसुद्धा नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने शेंगदाणे आपण हे करून घ्यायचे, साफ करून घ्यायचे. मी सगळेच साल काढून नाही घेत, थोडेफारच साल काढते. तर पहा इथे शेंगदाणेसुद्धा मी भाजून ठेवले आहेत. हे पोह्यासाठी रव्यासाठी कधी लागले तर, आणि शेंगदाण्याचं कूट आपल्या काही भाज्या वगैरे असतात सुक्या भाज्या, त्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्याचं कूट इथे करून ठेवत असते. 8-10 दिवस मला कसाही जातो. त्यानंतर म्हणजे एक ज्या दिवशी भाजी आणली त्या दिवशी मी साफ करून ठेवते आणि त्याच्यानंतर जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी कट करून ठेवत असते. तर इथे कारले आहेत, त्यामध्ये मीठ वगैरे लावून आपण कारले ठेवले ना 2-3 दिवस, 1-2 दिवस, तर ते टिकतातसुद्धा आणि मीठ लावल्यामुळे त्याचा कडूसरपणा जो असतो तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे इथे मी कारले वगैरे चिरून घेते. दोन याच्यामध्ये कारले चिरणार आहे, कारण की मला एकाची ग्रेव्ही भाजी बनवायची आहे आणि एक फक्त फ्राय करायची आहे. जेव्हा मला लागेल तेव्हा मी पटकन डब्यातून कारले काढून भाजी बनवू शकते. हा वेळ बराचसा आपला वाचतो. किंवा मग टिफिनला वगैरे द्यायचं असेल तेव्हासुद्धा आपल्याला इझी पडतं. कापायकुपायचं काम आपल्याला करत बसावं लागत नाही. अगदी तुमचा सुट्टीचा 1 तास जरी तुम्ही दिला नाही तर एका तासामध्ये आपली सगळी तयारी होते. पण जेव्हा डबे घेताल ना तुम्ही कुठलेही सामान भरायला, तेव्हा ना असे सील पॅकवाले डबे घ्या. हा माझा आईस्क्रीमचा डब्बा आहे. त्यानंतर भेंडी वगैरे पण कापून ठेवते. जर तुम्हाला म्हटलं मी ज्या दिवशी भाजी आणली त्या दिवशी मी धुवून वगैरे ठेवत असते आणि त्याच्यानंतर मला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी कट वगैरे करून ठेवत असते. तर भेंडीसुद्धा मी इथे कट करून घेत आहे, जेणेकरून मला भाजीला अगदी कमी वेळ लागेल. अशी 3-3 4 करून भेंडी आपण कापली ना लवकर कापली जाते भेंडी. ते सगळे इथे भरून ठेवते. त्यानंतर पालक वगैरे असेल त्या दिवशी मी साफ करून ठेवला, पण पेपरमध्ये ठेवला नव्हता, तर आज मला तो पेपरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. पेपरमध्ये पालक ठेवला ना तर अगदी छान टिकतो. पिशवीमध्ये ठेवला अशा कॅरीबॅगमध्ये तर लवकर खराब होतो. अगदी घ्यायच्या वेळेस फक्त चिरून वगैरे ठेवत नाही मी पालक, कारण की लवकर खराब होतो म्हणून. अगदी मला असा ठेवला तर मला 8-10 दिवस तो कसाही टिकतो व्यवस्थित. त्यानंतर पुदिना वगैरे असेल, पुदिन्याचं काय होतं ना, असंच आपण जर कॅरीबॅगमध्ये ठेवलं ना आपलं अख्खं फ्रीज भरून जातं त्याने, जिथे आपण जागा ठेवून खूप सारी भरते. त्यामुळे त्याचा एक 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 पाला जर आपण काढून ठेवला ना तर अगदी जागासुद्धा आपल्याला कमी लागते. त्यामुळे पुदिन्याचा मी एक एक पाला असा काढून ठेवत असते. जास्त आम्ही पुदिना वापरत नाहीत, पण कधीतरी आणला तर असा मग पाला वगैरे त्याचा काढून ठेवत असते. तर अगदी पॅक डब्यामध्ये ठेवलं ना आपल्या पालेभाज्या जे काही असतील ना ते अगदी व्यवस्थित राहतात, हिरवेगार राहतात, खराब लवकर होत नाहीत.
त्यानंतरची तयारी म्हणजे कोथिंबीर साफ वगैरे करून ठेवणं. तर पहा हल्ली ना आपल्याला छोट्या छोट्यावाल्या कोथिंबीर मिळतच नाहीत, एकदम अशी मोठ्या मोठ्याला कोथिंबीर मिळतात आणि कोथिंबीर किती महाग झाली आहे आता. मी अगदी एकदाच गड्डी आणून ठेवते, 10-10ची 20-20ची घेत नाही, कारण की ती नाही परवडत. अशी आणून ठेवली ना मला 10-15 दिवस कशी पण कोथिंबीर जाते. साफ पानं पानं काढून ठेवते, काड्या मी टाकत नाही, काड्या मी बाजूला काढून ठेवते, जेणेकरून त्याचं मी वाटण वाटून ठेवते, नंतर भाजीमध्ये मला ते कामं येतं. अगदी मुळंच मी फक्त कोथिंबीरचे काढून ठेवते. त्यात कोथिंबीर एवढी महाग आणि काड्याच त्याला खूप जास्त असतात, पाला खूप कमी निघतो कोथिंबीरचा, पण काड्या जास्त. अशा काड्या मी काढून ठेवते आणि जेव्हा मला वेळ भेटेल त्याचं मी वाटण वाटून ठेवते, जेणेकरून मला हिरव्या भाज्यामध्ये टाकायला ते कामं येतं. कोथिंबीर अशा पद्धतीने मी साफ करून ठेवते. त्यानंतर बघा लसूण सोलायला आपल्याला किती वेळ लागतो, बापरे. त्यासाठी जर आपण असं पाण्यामध्ये लसूण भिजवलं ना, अगदी वेळेत लसूण सोलला जातो आपला, खूप लवकर लसूण सोलला जातो. अगदी तुम्ही रात्रभर जरी पाण्यात लसूण भिजत ठेवलं ना तरीही काही हरकत नाही, लवकर सोलला जातो लसूण. तर आठवड्याभराचा 15 दिवसाचा लसूण मी एकदाच सोलून ठेवते. तर म्हणजे कसं कधीही काही पण करायचं असेल तर मला काम येतो. 8 दिवस मला हा लसूण सहज जातो. तुम्ही जास्त सोलून ठेवलं तर 15 दिवस पण लसूण टिकतो. त्यानंतरची तयारी म्हणजे रवा वगैरे भाजून ठेवते. कधी उपमा बनवायचा असेल, शिरा वगैरे बनवायचा असेल, अचानक कोणी आलं किंवा मग आपल्याला नाश्त्याला, तर काय होतं असं भाजून ठेवलेलं असलं ना रवा की पटकन घेता येतो, कारण की रव्यालासुद्धा वेळ लागतो. त्यानंतरची तयारी म्हणजे माझी हे बघा, मी खोबरे ना इथे असे माझ्याकडे अगोदर किसनी नव्हती मोठीवाली, तर किसायचे आणि छोटे छोटे तुकडे तसेच राहायचे, एवढे ते जमा झाले आहेत. मग त्याला मुहूर्तच लागत नव्हतं, पण आज त्याला मुहूर्त लागला आहे. आणि माझ्याकडे आता किसनीसुद्धा आहे, पाठीमागे आईकडे गेले होते मी, तर तिने मला घेऊन दिली मोठी ही किसनी. तर ते सुद्धा खोबरं आता मी किसून ठेवत आहे. खोबरं किसायला खूप जास्त वेळ लागतो आणि माझ्याकडे छोट्या किसनी मी जेव्हा किसत होते ना तेव्हा तर जास्तच वेळ लागायचा, कारण की माझी अजून भांडे जे काही आहेत ते माझ्या गावीच भांडे आहेत, मोजकेच भांडे माझ्याकडे असतात. पण आईने मला ही गेल्यानंतर घेऊन दिली किसनी, आता ते सुद्धा मी खोबरं सगळं किसून ठेवत असते अशा पद्धतीने. कधी सुक्या भाज्याला वगैरे खोबरं लागलं ना तर पटकन आपल्याला खोबरं घेता येतं, कारण की खोबऱ्याला जास्त वेळ लागतो, त्यामुळे अगोदरच किसून ठेवायचं. त्यानंतर आठवड्याभराच्या चटण्या वगैरे ज्या असतात ते मी बनवून ठेवते. तर इथे मी टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे आणि त्याचबरोबर जो ठेचा आपण बनवतो मिरचीचा तो सुद्धा इथे मी बनवणार आहे. तेल टाकून मी नाही घेत, कारण की तेल टाकलं की ठसका मिरचीचा उडतो, तेल मी नंतर टाकते. आणि मी ना तांब्यामध्येच ठेचा हे करत असते, तांब्याने ठेचा वाटते, कारण की ती चव ना ती वेगळीच चव आहे. मिक्सरमधून हे केलं ना तर ती मजा नाही येत, त्यामुळे तांब्यानेच मी ठेचा इथे वाटून घेत असते. अगदी 8-10 दिवस हा ठेचा टिकतो, खराब होत नाही. आणि आता पावसाचं वातावरण आहे तर अजिबात खराब होत नाही. टोमॅटोचा ठेचासुद्धा एक 3 ते 4 दिवस आपल्याला तो टिकतो. आता पाऊस आहे म्हणून लवकर खराब होत नाही, कारण की याला पाणी सुटतं आणि टोमॅटोच असल्यामुळे लवकर आंबट होतो, म्हणून 3-4 दिवसात हा संपून टाकत जा. तर तो सुद्धा मी इथे वाटून घेतला आहे. काय होतं कधी आपल्याला कंटाळा आला किंवा आपण आजारी पडलो अचानक, तर हे चटण्या वगैरे असेल ना तर मग घरची चपाती वगैरे असेल तर खातात, किंवा मग फिकी खिचडी वगैरे बनवली तेव्हाच मला जास्त हा काम येतो. फिकी खिचडी वगैरे बनवली ना तर त्यासोबत ठेचा वगैरे खातात घरचे.
आणि काय होतं, अशी तयारी जर आपली असेल ना मैत्रिणींनो, तर आपले पैसेसुद्धा वाचतात. आपण झोमॅटोकडे जास्त वळत नाही. तर अशी तयारी करून तुम्ही नक्कीच ठेवत जा. टोमॅटो ठेचेला पाणी सुटतं म्हणून तेल टाकून छान त्याला फ्राय करून घ्यायचं गॅसवरती आणि थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं. खूप मस्त लागतो हा टोमॅटो ठेचा. अशा पद्धतीने छोटे छोटे डबे आहेत, हे 8 दिवस जातात मला, ते भरून मी ठेवत असते. तर बघा, शक्यतो तुम्ही जेव्हा ठेचा वगैरे भरून ठेवता, फ्रीजमध्ये काही सोलून वगैरे ठेवता ना, तर पॅक झाकणाचे डबे घ्या, जेणेकरून आपल्या फ्रीजला वास लागणार नाही. तर अशी तयारी करून ठेवली तर मला यूट्यूबलासुद्धा वेळ देता येतो आणि कधी अचानक पाहुणे जरी आले तरी माझी धावपळ होत नाही. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तयारी करून ठेवत असते. अशाच डब्यामध्ये ठेवते, माझ्याकडे हे डबे आहेत त्यामुळे वेगळे डबे नाही घेत मी. आता सध्या जे फ्रीजमध्ये ठेवायचे डबे वगैरे असतात बघा, ते नाही घेत. मला आवडतात पण सध्या नाही घेऊ शकत मी ते डबे, नंतर कधीतरी घेईल. तर हे सगळी तयारी असते ती मी करून ठेवत असते. अगदी कडधान्यसुद्धा आणून ठेवत असते आठवड्याभराचं, जेणेकरून मला नाश्ता वगैरे करायचा असेल मटकी वगैरे मी घेते किंवा भाजी वगैरे बनवायला मला मटकी कामं येते. तुम्ही जर घरी भिजवत असाल तर अतिउत्तम. मी सुद्धा ते ट्राय करणार आहे आता घरी भिजवायला. एकदा मी डीमार्टमधून आणली होती मटकी, 2-3 वेळा आणली होती, पण त्याला काही मोड आलेच नाही, त्यामुळे मग मी बाहेरून मटकी आणते. अगदी सगळी ही तयारी अशी करून ठेवत असते. याच्या अलावा तुम्ही अजून कुठली तयारी करून ठेवता? हां, आलं लसूणची पेस्ट मिसिंग आहे, ती मी नंतर करून ठेवेल, कारण की अगोदरची आहे माझ्याकडे अजून. तशी सगळी तयारी करून ठेवते म्हणून माझी धावपळ होत नाही. कढीपत्तासुद्धा असा काढून ठेवते जेणेकरून तो लवकर खराब होत नाही. पाला काढून ठेवला तर कढीपत्ता लवकर खराब होतो. तर माहिती तुम्ही कुठली तयारी करताय अजून ती नक्की कमेंटद्वारे कळवा.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि हां, कमेंट करत जा, कारण की तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन देत असते नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे छोटीशी का होईना कमेंट तुम्ही नक्कीच करत जा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, आवडलं तर शेअरसुद्धा करा. चला आता आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.